आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
नाशिकमधून एक मोठी बातमी समोर येते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा आमदार आदित्य ठाकरे यांच्या ताफ्यातील गाडीचा अपघात झालाय. आदित्य ठाकरे यांच्या गाडीमागे असलेल्या कार्यकर्त्याच्या गाडीला दुचाकीस्वारांनी धडक दिली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे बुधवारपासून नाशिक दौऱ्यावर आहेत. या दरम्यान ही घटना घडली आहे. आज आदित्य ठाकरे यांच्या नाशिक दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. आज येवला आणि नांदगाव मतदारसंघाचा आढावा घेत असताना यावेळी आदित्य ठाकरे यांच्या ताफ्यातील गाडीचा अपघात झालाय. अपघातामध्ये दुचाकीस्वार किरकोळ जखमी झालाय. मनमाड शहरात जात असताना ही घटना घडली आहे. तर गाडीची काच फुटल्याने दुचाकीस्वाराला किरकोळ दुखापत झाली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, नाशिक.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.